नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या 6:30 वाजले त्या आणि आता इथं सकाळ सकाळ माझे रात्रीची भांडी घासून झाली ती. आता चालू आहे इकडं आंघोळीला पाणी काढायला. आज सोमवार, मला शाळा आहे आज. सकाळ सकाळ आता मी आली रानात, पाठी घेतली आणि भेंड्या तोडून घेते भाजीसाठी. भरपूर भेंड्या आल्या त्या, तोडून घेते भेंड्या. भरपूर सापडले भेंड्या, थोडंच कमी नाही तर पाठीवरून सापडल्या. हिरवी मिरची पण घेतली. चला आता स्वयंपाकाला सुरुवात करते. भेंडी आणून दिली आत्याला, आता चिरते त्या भेंडी. तोपर्यंत आता मी कणिक मळून घेते. किचनमध्ये आलेल्या पहिल्यांदा आता किचन कटा सगळा स्वच्छ धुवून घेतला आणि पहिल्यांदा कालचं दूध ठेवले तापायला. पातळ भाजी आज मुगाची हिरवी मिरचीची आमटी करायची. आधी मूग थोडंसं भाजून घेते आणि मग शिजू घालते. आईने दिलं तर काल पोरांपाशी मूग. लसूण संपला होता आमचा, लसूण दिलाय भरपूर. आणि तर तीळ पण दिलं ते देशी. मग चांगलं भाजून घेतलं होतं. कुकरमध्ये पाणी ठेवले गरम करायला, आता मग शिजू घालते. आणि तोपर्यंत तिकडं आत्याची भेंडी पण झाली चिरून. आता एका गॅसवर भेंडीची भाजी टाकते आणि एका गॅसवर मूग टाकते शिजायला आणि तोपर्यंत कणिक मळून घेते. भेंडीची भाजी टाकली आता आणि इकडं माझी कणिक पण मळून तयार आहे. आता भाजीला बघत बघत चपात्या करून घेते. चपात्या करून झाल्या ते माझ्या. आणि कढईतली भेंडी ताटामध्ये काढली होती आणि कढईत परत थोडंसं तेल आणि फोडणी देऊन हिरवी मिरची बारीक करून टाकली. तर मुलांच्या डब्यासाठी मिठाची केली भेंडी. आता हिरवी मिरचीची म्हणजे हिरवी मिरची टाकून आता परत परतायला लागली भेंडी.
मिरची टाकून भेंडी चांगली परतली. आणि इथं आपली मुगाची हिरवी मिरचीची आमटी पण झालेली आहे करून. चला, आता सगळा स्वयंपाक झाला आहे, जेवण करून घेऊ आता. जेवण करून घरात सगळे स्वच्छ पुसून घेतले ते आणि भांडे आणले ते घासायला बाहेर. पाण्याची लाईट चालू आहे दिवसपाळी. सकाळी 8ला आलेली, आता 4 वाजता जाते. कालची मका राहिली अर्धी भिजवायची. मका भिजवून आता आत्याने इकडं मळ्यावर पाणी लावले. मला वाटतं पलीकडे भेंडी ती भिजून झाली. आता वांग्यावर पाणी चालू आहे. आता थोडा वेळ चालू आहे पाणी इथं वांगे भिजवस्तोवर. परत खालच्या मोठ्या मकावर लावायचे. आता भांडे घासून घेते. दंडात नेते खाली भांडी आणि मोकळ्या पाण्यात घासून घेते भांडी. भांडे आणले ते सगळे आता पाण्याखाली घासून घेते भांडी. भांडे घासून झाले ते सगळे माझे आता. सकाळी घरातले कामं झाल्यापासून इथं शेंगा फोडत बसलो होतो. एक शेर मी फोडला आहे, आत्याने आठवा, असं दोघांनी मिळून 1.5 शेर फोडले तर. आणि ताई इकडं आत्याचं ब्लाऊज शिवत होत्या. असा आमचा दिवस गेला आजचा. आता वाजले त्या 3:45 होता. आता लागली भूक. आता म्हणजे जेवण करावी आणि जेवण झाल्यानंतर बाकीची कामं. 1.5 शेर झाले तर शेंगदाणा दोघांचे मिळून. आता पोरं पण येतीलच. वांगी भरपूर सापडली हो.
होय.
काय मग भरीत करायचं नियोजन आहे का?
काढलंय ते. भरीत करावं मग ते.
बरं, भरत त्याची तयारी चालू आहे का मग?
हो, काका मोडते त्याले काढताना आणले, सुरी आणली, भरीत करावं म्हणलं.
तर आज संध्याकाळी बनवायचे वांग्याचे भरीत, ते पण आत्या करायचे ते.
आवडतंय ना सगळ्यांना?
सगळ्याला आवडते. कोणा कोणा कोणाला आवडते रे?
मुलांना? आवडतंय का?
आवडते, सगळ्याला आवडते.
राधा.
ह्यांना मिठाचं काढा आणि परत आपल्याला तिखट करू मग त्यात.
तुला का राधा?
आवडतंय.
बर, करू मग. हा, तुला आवडतंय म्हणल्यावर करू हा.
मला नाही आवडत.
अगो बया, मग काय करायचं बाय तुला?
मला हाय ना कोबी करायचं.
आज सकाळपासून काय घरातलेच कामं चालू आहे ती. आणि त्या दिवशी फक्त शेडमधले इथं गिनी गोलाची चिपाडं गोळा करून ठेवते साईडला. आता आज सगळ्यांनी मिळून शेड सगळं स्वच्छ करून घ्यायचे, कारण भरपूर चिपाडं पडले ते शेडमध्ये. आता सगळी गोळा करून व्यवस्थित झाडून काढून घेऊ. मध्ये पावसामुळे काय झाडून काढले येत नव्हतं, पण आता पाऊस चांगला उघडला आहे, त्यामुळे आता येते. आता सगळं शेड स्वच्छ करून घेऊ आणि स्वच्छ करून झालं ना नंतर दाखवते मग तुम्हाला. शेड सगळं आपलं आता स्वच्छ करून झाले.
आणि इथं पाचट होतं, ते पाचट सगळं पेटवले आणि चिपाडा चिपाडा सगळे बाहेर काढून टाकले ती. आणि झाडून काढून लेंड्या वगैरे सगळं जे खत होता ते खत बाहेर काढलाय, बराच खत निघलाय. आता हे दाताळण वडून सगळं ह्याच्यावर टाकू आणि पेटवून देऊ आणि राख सकाळ उचलून टाकू. इथं वैरण आहे, आता वैरण टाकते शाळांना आतमध्ये. खत सगळं इथं उकेर वाळून टाकलंय. आणि इथं आपल्या भोपळ्याला लांबलचक चांगला भोपळा लागला एक. मामा आले तर गोरं घेऊन आणि सगळ्या पोरांना एक एक धरले. कोणी म्हैस धरली, कोणी गाय धरली, तर इकडे बाल्यानंतर आमच्या रेडी धरली. मला कुठं घरात बांधायची का तिला?
नाही.
मग वरी का ओढतोय जावं तिकडं?
अगं, ते पाणी पिऊन झालं ना तर मग खाली.
उतरणार का? उतर मग, तिचं पाणी पिऊन झाले आता. आता गोरं पाणी धावती आणि पाणी पाजून धावून आणून बांधती. शेडमधलं सगळं स्वच्छ करून शेळ्यांना वैरण टाकली आणि इकडं शेडच्या बाहेरचं पण सगळं मी स्वच्छ करून घेतलं. गेट बसलं, ह्या बाजूचं पण सगळं गवत काढून घेतले. आज आत्यानं बनवल्या त्या भाज्या, करडीची गरगटी भाजी केली आणि वांग्याचं भरीत. स्वयंपाक झालाय सगळा, चपात्या पण झाल्या त्या करून.